नमस्कार यूट्यूबच्या सर्व प्रेक्षकांनो, उंबरखेडच्या निफाड तालुक्यातल्या उंबरखेडच्या या भूमीमध्ये आज आपल्या समवेत जोडले गेलेले वासुदेव आला रे वासुदेव आला हे आपण गेल्या लहानपणापासून ऐकतो. आपले पूर्वज असतील, आपले आई वडील असतील, आपले पूर्वज असतील, आपल्याला सदैव सांगतात वासुदेव आला वासुदेव आला. परंतु आज खऱ्या अर्थानं उंबरखेडच्या या पावन भूमीमध्ये सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये हे दोन वासुदेव जेव्हा दर्शनाला आले आणि एक संकल्पना आमच्या डोक्यात आली की वासुदेवांचा इतिहास काय असतो, तर तो जाणण्याचा मलाही जशी उत्सुकता आहे तशी तुम्हाला सर्वांना असेल. तर आपण या दोन्ही वासुदेवांचं तुमचं या पहिले मंदिरामध्ये स्वागत असेल. रामकृष्ण हरी. आपण आपला संपूर्ण इतिहास सांगायचा आहे, वासुदेव काय असतात आणि आपण जे आपली गावगाव भटकंती करतात याच्याबद्दल आपली सर्व माहिती आपल्या युट्यूबच्या प्रेक्षकांना द्यायची. बोला.
वासुदेव भगवान विष्णूचा अवतार आहे.
बरोबर.
वासुदेव म्हणजे मूळचा सनातन धर्माचा प्रचार आहे.
बरोबर.
जे विष्णूंनी धर्मासाठी सोळा अवतार घेतले त्याच्यातलाच हा धर्माचा एक अवतार आहे की जेणेकरून सनातन धर्माचा आणि माणुसकी या नावात माणुसकी जपावं लोकांनी याच्यासाठी तो अवतार आहे. आणि वासुदेव सकाळी लोकाला जागवतो, सकाळी लोकांच्या कानावर गोड अभंगाचे सूर येतात, त्या अर्थाने लोकांच्या मनात एक भाव, श्रद्धा आणि प्रेम उत्पन्न होतं. हा वासुदेवाचा मूळचा हेतू आहे. आणि दुसरी गोष्ट, वासुदेव म्हणजे एक हिंदू धर्माची संस्कृती मानली जाते
बरोबर.
आणि गावोगावी भटकंती करतो याच्या मागचा हेतू आणि कारणही हेच आहे की जे धर्म कमी होत चालला, अधर्म वाढत चालला, याच्यातून सनातन धर्माचा प्रचार वासुदेवाचा एवढाच उपदेश आहे.
बरोबर. आपण माऊली आपलं कुटुंब सोडतात, ज्यावेळेस कुटुंब सोडून आपण धर्माचा प्रसार प्रचार करतात, ग्रामीण भागात जातात, त्यावेळेस मग आपल्या कुटुंबाचा समतोल आपण कसा साधतात?
ज्यांनी जीवन दिलं तो पोटही भरणार आहे, तो कोणाला उपाशी ठेवणार नाही.
बरोबर. बरोबर.
ते आपल्याला उपाशी राहायचं नसल, परिवाराची जर सुरक्षा असेल, गाव सोडून परगाव आम्ही येतो, आमचं घरदार, लेकरं बाळ, परिवार सगळा सोडून येतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
आमचा परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे, आपलं मन चांगलं आहे, आपली सुरक्षा आणि काही पोट पाणी भरण्याचंही तो भगवंत सगळं काही अगोदरच करून ठेवलेलं असतं.
बरोबर. बरोबर. अच्छा, हे सर्व हिंदू धर्माचं प्रसाराचं आपण जी संस्कृती आपण जपताय, हे कार्य करताना आपल्याला एखादी असं काम करताना भगवंताच्या आशीर्वादाची ऊर्जा अशी जाणवते का आपल्याला काम करताना?
हो, जाणवते ना, जाणवते.
बर. बर.
पाऊस असो, क- किती थंडी असो, आमचा चार वाजता फेरा होतो ते होतोच, पण एकदा पांडुरंगाचं नामस्मरण चालू केलं की आम्हाला थंडी किंवा पाऊस याचा अनुभवही होत नाही.
हा. हा हा बर. हम्म. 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 माऊली, भगवंताच्या भक्तीमध्ये आपण जेव्हा वाहत जातो, बरोबर, भूक ताण विसर जातो, परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी आपलाही प्रयत्न असतो, धर्म करून आपल्याला संपूर्ण कुटुंबाचाही समतोल साधायचा असतो. असा कधी दिवस आपल्या आयुष्यात आला आहे की दिवसभर आपल्याला एकही रुपये हे देवाचा प्रसार, भक्तीचा प्रसार करताना एकही रुपये आपल्या अं, झोळीमध्ये अं, दान स्वरूपात आला नाही आणि एका दिवशी उपाशी राहण्याची वेळ आली, तेव्हा आपल्यावर प्रसंग कसा असतो?
तो दिवस हे पा- एकही रुपया भेटला नाही किंवा कुणी धर्मच केला नाही असाही दिवस येतो, पण उपाशी राहण्याची वेळ कधी विष्णूने आणली नाही, कधी आणली नाही आणि ती येणारही नाही, कारण त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
हम्म. बरोबर. आणली नाही. बरोबर. बर. बरोबर. आणि या माध्यमातून आपला आता युट्यूबचं फायनल पॉईंट हे चॅनल आहे, असं तुम्हाला काय वाटतं की जे आपले तरुण असतील, जे धर्मापासून वेगळे झालेले, व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, तर तुम्ही गावोगावी जाऊन त्या तरुणांना विशेष करून काय संदेश देणार?
त्यांना एकच संदेश देणार असा, देह हा नाशवंत आहे, सगळ्याला माहिती, पण देहासारखी संपत्ती नाही, ती जपण्यासाठी निर्वस निर्व्यसनी राहण्याची गरजच आहे.
हम्म. बरोबर.
कारण साठ वर्षाचं आयुष्य जे आता चालू घडीला आहे हे या व्यसनामुळेच आहे.
हम्म. बरोबर.
शंभर वर्षाचं आयुष्य होतं, त्या प्रत्येक गोष्टीला बंधन होतं, प्रत्येक गोष्टी मर्यादित होती.
हम्म. बरोबर. हम्म.
आता मर्यादा कुठं राहिली नाही.
बरोबर.
जसं घराला पहिला लाकडाचा उंबरा असायचा, आता घराला लाकडाचा उंबराच दिसत नाही.
हम्म. बरोबर.
किती जरी शोच आणि किती जरी पैशाचं धनाचं घर बांधलं, किती जरी मोठं बांधलं तरी लाकडाचा उंबरा नाही, त्याला दगडाचाच उंबरा आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याचप्रमाणे शरीर हे घर आहे.
हम्म.
एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे, देहती पंढरी आत्मा तो पांडुरंग.
हम्म.
मग देहाला पंढरी मानल्या जातं, त्याच्यामध्ये जे आपण जे घर आहे आत्म शरीराचं, हे जपण्यासाठी आपल्याला निर्व्यसनी राहावंच लागणार आहे.
बरोबर.
कारण जो व्यक्ती अधर्माच्या मागे गेला, इतिहास आणि आतापर्यंत भरपूर काही सबूत आहे की तो व्यक्ती जास्त दिवस टिकलेला नाही.
हम्म. बरोबर.
भगवंतानी विष आणि अमृत समुद्र मैथन करून काढलं बनवलं होतं.
हम्म.
विष दिलतं असुरांना, अमृत घेतलं भगवंतानी.
हम्म. हम्म.
विष काही जहेर नव्हतं.
हम्म.
जे विष भगवंतानी असुरांना दिलतं ते हेच विष आहे, ज्याला कोण दारू म्हणतं, कोण नशा म्हणतं, कोण ड्रिंक पर म्हणतं, हेच आहे ते विष.
बरोबर.
कारण ह्या दारूच्या नशेच्या अधीन जाऊन असुरांचा अंत झाला.
बरोबर.
कारण दारू पिणाऱ्याला स्वतःचं भान राहत नाही, तर आपण करतो काय त्याचं भान राहणार आहे.
बरोबर. हम्म.
यामुळं असुर संपले.
बरोबर.
कारण त्यांना वरदानही होतं तरी संपले ते.
बरोबर.
कारण हेच आहे की व्यसन.
हम्म.
व्यसन.
बरोबर. आपले पूर्वज हाच व्यवसाय करत होते, जनजागृती, धर्मजागृती आपणही करतात ते.
हो,
आपल्याला काय वाटतं, आपले पुढं मुलं शिकले पाहिजे का त्यांनी हा धर्माचा वारसा जपला पाहिजे?
नाही नाही, कुटुंबातील एक जण करतोय आता.
बरोबर.
पुढील काळामध्ये एक दहा आठ नऊ दहा वर्षाच्या काळात वासुदेव फक्त या युट्यूब चॅनलला किंवा पुस्तकात किंवा अभंगात कीर्तनातच बा ऐकायला मिळत.
हम्म. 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 अगदी बरोबर.
नंतर वासुदेव, आता वासुदेव कमी होत चालली, कारण अधर्म वाढत चालला, धर्म कमी होत चालला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
यामुळं वासुदेव हे पुढील भविष्यात कमी होणार आहे, दहा वर्षाच्या काळात बंदच होणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. मला अं, असं तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, मग भविष्यामध्ये तुम्ही अजून एक हा व्यवसाय आता असा चालू ठेवणार आणि धर्मजागरण असंच करत राहणार का?
हो, जोपर्यंत आमच्या हातपाय चालतात तोपर्यंत आम्ही करणार.
हा. अच्छा, आपलं मूळ गाव कोणचं?
माझं गाव बारामती, मुक्काम पोस्ट मेडद, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
नाव?
अमित जालिंदर गोंडे.
आपलं शिक्षण झालेलं आहे?
हो, झालेलं आहे, दहावी झालेली.
किती शिक्षण झालेलं आहे? दहावी झालेलं आहे. आपलं दादा आपण सांगा माऊली, तुमचं नाव सांगा.
पाचवी. बाबासाहेब मुनार वेदांत.
अच्छा, तुम्हाला वाटतं धर्मजागृती राहिलीच पाहिजे, आपल्या सर्व पिढीने टिकवली पाहिजे.
राहील राहिलेच पाहिजे म्हणून तर धर्माचे उद्धार आहे.
बर, ठीक आहे. जे आपले अमृतवाणी जी सकाळी सकाळी लोकांना ऐकल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं, एक अभंग आपण ह्या सिद्धेश्वरच्या पावन भूमीमध्ये आपण म्हणायचं, उंबरखेडच्या भूमीमध्ये एक आपण अभंग म्हणायचा आहे जो आमच्या युट्यूबच्या माध्यमातून सर्व रसिक प्रेक्षक ऐकतील. आपण एक अभंग म्हणायचा आहे आणि वासुदेवांना जे आपण आव्हान करता गावोगावी जाऊन, ते कृपया आव्हान करायचे.
हरि ओम विठ्ठला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो. पंढरीच्या पांडुरंगा, तुझ्या नामाचा उद्धार. हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला. रामाच्या पहारी वासुदेव आला. वासुदेव करीतो फेरा, अवघ जागा घरुया घरा. राम रामाच्या पहारेला देव जागवितो लोकाला. करावे भक्ती मिळेल मुक्ती देवाच्या दारी. देव जन्माचे सोबती, ऐसा वासुदेव बोलती. देव करी माझे सोबती, ऐसा वासुदेव बोलती. घेता वासुदेवाचे नाम, लाभे संसारी समाधान.
सोळा अवतार त्या विष्णूचे, आठवा अवतार हा वासुदेव. वासुदेव फेरीला आला, चार कुळाचा उद्धार झाला. ज्याच्या वंशाला जन्मावो त्याचा उद्धार करावो. आई विना ती माया नाही, बापा विना तू जन्म नाही, भावा विना ती बाजू नाही, बहिणी विना ती ओवी नाही, लेकरा विना ती शोभा नाही, बायको विना तो संसार नाही, धर्माविन नाही गती, गुरुविन नाही मोक्ष. ऐका वासुदेवाची वाणी, घाला तुळशीला पाणी. हरिनाम बोला हरिनाम बोला, रामाच्या पहारी वासुदेव आला. गोपाल कृष्ण गोविंद हरी नारायणा अवधूत चिंतन वासुदेव हरी.
अतिशय सुंदर अशी बोल अमृतवाणी आपल्या कानात पडली आणि संपूर्ण संसाराची गाथा यांनी मांडली. म्हणजे मला पुन्हा एकदा सर्व यूट्यूबच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना सांगायचं, आपल्या हिंदू धर्माची संस्कृती जपा. निश्चित हे वासुदेव आले असेल तर आपल्या यशोशक्तीनं त्यांना दान धर्म करा. धर्म जागरणाचं काम हे करत असतात. तरुण आहे परंतु धर्माचं जागरण त्यांनी ठेवलेलं आहे आणि कुटुंबात पुढं एक वंश परंपरेने ते करणार आहे. अशा लोकांचा सदैव मान सन्मान ठेवा. हे आहे म्हणून आपला हिंदू धर्म जागृत आहे. आणि अतिशय अंगाला काटा आलेला दिसतो या गाण्याने, पूर्ण गाथा त्यांनी मांडली. आणि निश्चित या भगवंताच्या महादेवाच्या दरबारामधून हा धर्माचा संदेश आमचा युट्यूबच्या फायनल पॉईंटच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा उद्देश असेल. माऊली, आपल्याला भगवंत चांगलं आरोग्य देवो, चांगली सद्बुद्धी देव आणि सदैव धर्माचा आपण प्रचार करू. जय हरी. नमो भगवते वासुदेवाय. नमो पार्वती पते. हर हर महादेव.
धन्यवाद.